नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या गावाकडे संध्याकाळची वेळ आहे आणि हे पहा गावचं सुंदर असं, ज्याला आपण काय म्हणू, जे आज सगळे लोक मुंबईच्या बाहेरच्या शहरांमध्ये जात आहेत, त्यांच्यासाठी सुंदर असं हे जे आजचं दृश्य तुम्हाला दिसतंय पावसाळ्याचं, ही अशी हिरवीगार सुंदर अशी झाडी, हा असा गावचा रस्ता आणि पाहिलात तर समोर थोडंफार असं तुम्हाला काळोख होताना दिसत असेल. मित्रांनो, हे पहा, तुम्हाला थोड्याच वेळात इथे मी एक छोटीशी गंमत दाखवणार आहे जी लहान मुलांची असेल. हे पहा, ही लहान मुलं या अशा रीतीने ते मासे पकडतायत. थोडे पुढे या रे, होय थोडे. हे बघ, हे बघ, इकडे बघ मासे, हे बघ, हे बघ, इथे उड्या मारतायत. ये लवकर, हे बघ इथे पुढे. हे पहा, ही आहे गावची खरी मजा. हे बघ, हे बारके बारके उचल. तू पण ये रे बाहेर. हे पहा, हा एक छोटासा वहाळ आहे. त्या वहाळाला आमच्या इथे एक छोटा असा मोठासा असा पर्या आहे आणि तो पर्या जाऊन नदीला मिळतो. आणि हे आमच्या गावातले असे रावडी, ज्याला आपण रावडी म्हणू, त्याने आज इथे हा एवढा असा आठवून, हा बघ इथे बघ,
पकड रे.
मासे पकडतायत. आणि खूप सुंदर असा व्हिडिओ मला आज मिळाला त्यांच्या माध्यमातून. तर आपण त्यांना विचारूया की हे उपसायला किती वेळ लागला. तू पण ये इकडे.
नको नको.
तू सांग, किती वाजल्यापासून इथे आहात तुम्ही?
माहित नाही.
तरी पण किती वेळ लागला? अर्धा एक तास. हे बघ, हे बघ, आणि माशांना जरा दाखव. ही त्यांची आजची मेहनत. जवळजवळ ही फ्रुटीची बाटली आहे. माझ्या तुम्हाला मासा आता उडताना दिसला असेल, ह्या अंगठ्यापर्यंत ती भरलेली आहे. त्याच्यामुळे जेमतेम पाव किलोच्या वरती यांनी मासे पकडलेत. आणि मी तुम्हाला थोडेसे एका पानावरती ते मासे तुम्हाला दाखवेन मी. तर पहा, ही अशी आहे गावची गंमत. आणि ही गंमत आजकाल खूप अशी लुप्त होत चाललेली आहे. सो मी तुम्हाला मासे दाखवतो. ह्याच्यातली पानं काढ ना. मी कुठेही व्हिडिओ तुम्हाला कट छाट करून दाखवणार नाही आहे. जो आहे तो सगळा हा पहा. तुझं नाव सांग. तुझं नाव सांग. एक मिनटं जरा, आमच्यामध्ये एक व्यत्यय येतो आहे. सो एक गाडीवाले आलेत समोरून, टू व्हीलर. सो ते गेल्याच्या नंतरला मी तुम्हाला ते नक्कीच दाखवेन मासे आणि मासे दाखवल्याच्या नंतरला मी माझा व्हिडिओ हा एंड करेन. टाक. हे पहा, जिवंत असे मासे आणि स्वच्छ नदीचे दिसत असेल तुम्हाला. काढ ना. पकड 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 पकड. बघा कसे जिवंत मासे उड्या मारतायत. एक खेकडा पण त्यांनी पकडला. खेकडा पकड, खेकडा पकड. खेकडा मी तो माझ्या पायाखाली पकडून ठेवला आहे, कारण की मी खेकड्याला घाबरतो. आणि ही त्यांची आजची खरंच ही ही खरी गंमत आहे आणि ही गंमत आजकाल मुलांमध्ये नाही मिळत. सो हा बघा केवढा मोठा मासा. तो मोठा मासा उचल वरती. असा असं शेपटीला पकड. शाबाश. आता मला दोघांची पण नावं सांगा पटकन. अरे सांगा की, सांगा लवकर, नाहीतर मासे जातील इकडे तिकडे.
बरोबर.
हा खेकडा पकडे माझ्या पायाखालचा. हा बघा जिवंत मासा आणि आत्ताच त्यांनी पकडले, एकदम ताजे मासे. माझ्यामुळे त्यांचे मासे थोडेसे विस्कटलेत. सो माझ्या व्हिडिओसाठी त्यांनी त्यांच्या मेहनतीला परत कष्ट. आणि तुम्हाला परत एकदा मी दाखवतो, ही शेंगाळी म्हणतात जे त्यांना इथे मिळाले. बाकी हा कुठचा मासा आहे रे?
पिचूक.
पिचूक, याला पिचूक म्हणतात ते. आणि ही आमच्या अरुण, जो आमच्या गावामध्ये झाडावरती चढण्यात खूप एक्सपर्ट असलेला, त्याची ही दोन मुलं, ही पण झाडावरती खूप सुंदर चढतात. हे बघ.
त्याला पकड रे. त्याला तिकडे त्याला पकड.
आणि सो बाय बाय, चला बाय बाय.